नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोरोची परिसरात गव्याचे दर्शन. वन विभाग आणि बचाव पथकाच्या तत्परतेने गवा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात यश. कोरोची तालुका हातकणंगले कोरोची येथील लक्ष्मी इंडस्ट्री परिसरात गवारेडा आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. माहिती मिळताच वनक्षेत्रपाल करवीर RS Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे आणि वन्यजीव बचाव पथकाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वनपाल हातकणंगले संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वंजारे तसेच वन्यजीव बचाव पथकाचे प्रदीप सुतार, अमोल चव्हाण, आशुतोष सूर्यवंशी, विनायक माळी, मतीन बांगी आणि वन्यजीव संवर्धन संस्था इचलकरंजी यांनी दिवसभर अथक परिश्रम घेत गव्याचे हालचाल क्षेत्र लक्षात घेतले. दुपारी कोरोची येथील एका शेतात आश्रय घेतला. त्यानंतर लक्ष्मी इंडस्ट्रीजच्या दिशेने गव्याला हुसकावून लावत रामलिंगच्या दिशेने त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या पटवण्यात वन्यजीव बचाव पथकाला संध्याकाळपर्यंत यश आले. या यशस्वी मोहिमेमुळे गावकऱ्यांमध्ये निर्माण झालेली भीती दूर झाली असून वन विभाग आणि बचाव पथकाच्या तात्काळ कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.